Shri Swami Samarth. मित्रांनो, खूप पैसा येण्यासाठी करा हा नक्की उपाय जो मी तुम्हाला आता सांगणार आहे, ज्याचा फरक तुम्हाला फक्त एका दिवसात जाणवेल. मित्रांनो, रोजच्या पूजेमध्ये हळदीचा असा वापर करा की त्याचा उत्कृष्ट असा लाभ मिळावा आणि तुमच्या जीवनातील सर्व समस्या सोडवा. तुमच्या जीवनात सर्व काही येऊन जाईल. दररोज त्याची पूजा करा. त्यामध्ये तुम्हाला फक्त एक काम करायचं आहे, जेणेकरून आपल्यावर धनवर्षा होईल. मित्रांनो, आपले किचनमध्ये, स्वयंपाकघरामध्ये जे काही मसाले असतात, जे काही फक्त औषधी नाही तर आपले भाग्यांचे काम करतात. मित्रांनो, या चमत्कारिक मसाल्यांमधील हा एक पदार्थ आहे आपण रोज वापरतो ती हळद. मित्रांनो, शास्त्रामध्ये हळदीला एक वेगळे महत्त्व आहे. जितके आपल्या शरीरासाठी लाभदायक आहे व गुणकारी आहे, तितकीच ती धार्मिक कार्यादे कार्यामध्येही महत्त्वपूर्ण मानले जाते. आपल्याला सर्वांना माहीतच असेल. सुरुवातीला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही चमत्कारिक उपाय हळदीविषयी सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि swami samarth Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून सदस्य व्हा. विनंती आहे मित्रांनो, जे उपाय सांगणार आहे मी तुम्हाला हळदीचे, ते तुम्ही केल्यावर तुमचे भाग्य बदलणार आहे. तसेच या उपायामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता लक्ष्मी वास्तव्य स्थिरावर आहे. हळदीला एक आयुर्वेदिक वनस्पती म्हणून संबोधले जाते. आयुर्वेदिक हळदीमध्ये भरपूर काही गुण दडलेले असतात. आपल्याला स्वास्थ्यसंबंधी काही त्रास असेल तर तुम्ही दररोज पूजा करताना एक हळदी चिमूटभर हळद जवळ ठेवावी व पूजा झाल्यानंतर ती हळद एखाद्या गरजू व्यक्तीला दान करावी. हे सर्वात शुभ असे मानले गेले आहे. असे केल्याने आपल्या आजी त तब्येतही आपले जे शारीरिक आजार असतात याविषयी आपली अडचणी दूर होतील. तसेच गुरुग्रह यामध्ये आपल्या अनुकूलता येते आणि धनसंपत्ती मिळवण्यासाठी आपल्याला याचा खूप मोठा फायदा होतो. मित्रांनो, आपण आपल्या रोज देवघरात दिवा लावतो, तो दिवा जर तुमचा असेल तर त्याचे आपल्याला कितीही पटीने जास्त फायदे मिळतात.
मात्र जर आपण पूजा करते वेळी आपल्या गळ्यावर किंवा मनगटावर जर छोटासा दिवा लावला तर आपल्या शरीरात बृहस्पती ग्रह जो आहे तो मजबूत होतो आणि आपल्या वाणीमध्ये मजबूतता येते. आणि आपण पाहतो की लग्नाच्या वेळी जे लग्न लावण्याच्या अगोदर वधूवराला हळद लावली जाते, या परंपरेमागे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, या उपायामुळे त्यांना कोणत्याही प्रकारची बाहेरची बाधा होऊ नये, तसेच त्यांचे संरक्षण व्हावे, त्याचबरोबर त्यांना उत्तम स्वास्थ्य व सुंदरता प्राप्त व्हावी. लग्नांमध्ये जर नेहमी अडचणी बाधा निर्माण होत असतील तर काय करावे? तर त्यांची विवाहामध्ये लग्न नेत असतील तर त्यासाठी शास्त्रामध्ये रोजच्या पूजेमध्ये रोजच्या हळदीचा एक उपाय पूजेमध्ये करायचा आहे, तो मी तुम्हाला आता सांगणार आहे. तो खूप लाभदायक आहे आणि खूप साधा आहे. आपली देवपूजा झाल्यावर हळदीचा टिळा लावा. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.